तर मंडळी, कायाकिंगची मजा घेतलो आम्ही आणि आता जातो जेवक, कारण भूक लागली या. खूप मजा केली. नाही म्हटलं तरी 2 तास, 1.5 तास तरी होतो ना रे? 1.5 तास तरी आम्ही आतमध्ये होतो. लय मजा आली कायाकिंगमध्ये. आता मला वाटतं पुढच्या वर्षी पण येतलो. जो काय त्याच्यात नाही येलो. चला, आता बघूया जेवक काय गावत आता. तर म्हणजे जेवणासाठी थांबलो आम्ही आणि मग वाटतं ह्या हॉटेलमध्ये आमच्यासाठी जागा नाही. तर तू पण झालं काय? संजय, गजा आमका अर्धवट सोडून चालले आहेत थंयसून, कारण हेंका मुंबईक जावचा, त्याच्यासाठी ते चालले आहेत. तर ह्या हॉटेलला थांबलो आम्ही जेवणासाठी. हे बघा, रेडकर बंधू भोजनालय. पण तर आतमध्ये जागाच नाही बसण्यासाठी. आता दुसऱ्या हॉटेलला कदाचित बघूया, लक्ष्मण गेलो त्यासाठी बघू. आणि हे जे आमचे मित्र आहेत ते मला वाटतं आता दुसरीकडे जेवतील. गजा, संजो, विश्वास आणि प्रणाली
बाय बाय.
हे चालली आहेत, कारण त्यांका ट्रेनला जायचं संध्याकाळी.
चल.
चला.
चला.
चल चल. हा, तू थांब. चला, टाटा. विश्वास, ए फोन करा फोन. तर म्हणजे आता या दुसऱ्या हॉटेलला येलो आम्ही, अन्नपूर्णा हॉटेल, अन्नपूर्णा भोजनालय. तर हैसर आता जेवण करतलो मस्तपैकी. तर काय काय सोय आती बघूया. प्रोपरायटर नार्वेकर यांचा अन्नपूर्णा हॉटेल हा. तर आता हैसर जेवणाची सोय केलेली आहे. भूक तर भरपूर लागलेली आहे. आता त्या हॉटेलवर आमका काय जागा मिळेना म्हणून हैसर इलो. आता ह्या हॉटेलची ॲड, अन्नपूर्णा भोजनालय, शाकाहारी आणि मांसाहारी, प्रोपरायटर नार्वेकर.
मारे तड़प रहे हैं.
तर चला. ए चला, एक कांता सांगला, प्रशांत सांगला काय आता? सुरमई पाणी बॉटल एक ठेवून दे रे ह्याच्यावर, नाही तर हे पाणी असाच साधा काय रे भाई. ए झालं काय सगळ्यांनी सांगला? टाटा. चला, आता जेवणाची सोय. अरे रितम, कसं आहे जेवण? शाकाहारी. काय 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 काय? हा, आमरस, चपाती. भारी हा, भारी. नको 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 नको.
घ्या घ्या, चपाती घ्या.
एक एक घास खा.
Gangaram Sudrik.
जेवायला.
तू काय मागवलं?
आता बघूया काय एकटा खातलो आम्ही.
तू खातलं मी खातलं.
अरे.
वेगवेगळा ठेवा ना, टेस्ट करा वेगवेगळा. अरे, सुरुवात कर. देवेंद्र कुठे गायब झालो?
ए रुपाली, हात उचल ना. हे काय आहे? मच्छी आली असं काय?
अरे, सुरमई आहे, सुरमई.
सुरमई चपाती आणि त्याच्यात काय?
वांग.
त्याच्यात काय?
गोलिम.
वांगे आहे?
वांग आणि जवलं.
सगळे जेवणाचा आस्वाद घेताना इकडे सुरमई ना रे, सुरमई, लावण्य चिकन, भावना चिकनच तो कायच नाही सुरमई. या साईडला सगळे चिकन वाला चिकन जेवण. आणि हे बघा, ही डिश माझी असा व्हिडिओ बनवते म्हणून अजून सुरुवात करू नाही, फक्त सुरमईचा आस्वाद घेतलोय मी चिकन. आणि या साईडला सगळी मच्छी चिकन. इकडे जेवण झालेला आहे, अर्धा टाकून गेला आपण. सुरमई ना? हा, चना. तुझं काय? चिकन. चिकन सांगू ना या सगळे बघा मेनू या साईडला. आणि तू काय हा? तू काय मिळाल नाही अजून? ए ए ए, दाखव दाखव काय काय. सुरमई ह्या काय वांग्याचा भरी, वांग्याचा भरी गो.
डाकून ठेवलं.
ह्या काय पण भाकरे काय काय आहे या?
डाकून ठेवलं.
उघड उघड उघड. नाही नाही, बघूया तरी काय आता.
माका देवकच नुसती चपाती दिला नाही.
मग तू काय ना सांग का त्यांका मग. बघूया बघूया काय काय सरप्राईज झाला रे. अरे.
वागळा.
खुल जा सिम सिम.
काय या भारीचा काय ता?
चणक, एका चणक म्हणतात.
काय?
तो चवीन खायचा.
चनाक को चनाक को चणक.
चणक चणक चणक.
आम्ही काय खाऊ नाही काय हे अजून प्रत्यक्षात जा.
चवीन खायचं.
या साईडला ड्रायव्हर आमचे हे पण सुरमई ना हो. तर ए ह्यो तू जेवण झाला? याचं जेवण झाला हा. आणि या साईडला हे सगळे व्हेजवाले असतात, तुमचा काय संबंध येत नाही त्याच्याशी. जेवण झालं यांचा. चला आता जेवणाचा आस्वाद घेऊया. वाट बघता डिश माझी पुढे सरकतो जरा. तर मंडळी, जेवण तर अप्रतिम झाला, भारी होता. सुरमई चिकन आणि काय काय घेतलं आणि कोलमी वगैरे. तू काय घेतलं काय म्हटलं आता? चना.
चना, शिंपले.
शिंपले, प्रॉन्स वगैरे सगळा भारी भारी जेवण होतं आहे वेंगुर्ल्यात. खरंच तृप्त झालो आम्ही जेवण. आणि चिकन 4, 4:30 वाजले, 4:45 झालेले आहेत. आता जवळ तो काय स्पॉट असा त्या ठिकाणी जातलो, कारण सगळ्यांका परत आपापल्या घरात पण जायचा. तर चला पुढच्या प्रवासाकडे प्रस्थान करूया. ए चला चला चला. काय?
नमस्कार. तेव्हा जायचं तेव्हा आहे ना, तो आहे ना?
नाही, तिकडे.
अरे अरे, कोणा ना घेतला कोणता लोण घेतलो आता.
चला चला चला, कोकण आपलोच असा. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेला आमचा, मस्तपैकी हॉटेलवर जेवलो आणि त्याच्यानंतर आता मी इलो वेंगुर्ला बीचवर एक फेरफटको मारू गेलेलो. हा नवा पार्क
जिरवण्यासाठी आलो.
बाग रे बाग.
नवा बाग बीच, या बीचवर आता फिरा गेलो. सध्या आम्ही ब्रिजवर असो. तर मस्त जेवण वगैरे झालेलं. आता आता जिरवण्यासाठी थोडे चलतो आम्ही. त्याच्यानंतर एक ते जी सुरूची झाडं आहेत समोर, त्या झाडांखाली थोडं उशीर बसतलो. फोटोशूट वगैरे या ठिकाणी होताला. बघा, एकदम ब्रिजवर चालताना खूप. आणि माझ्या मागे बघशात तर इकडे बघा समुद्र, गाडी वगैरे असा.
गॉगल दे जरा.
उंटार कोण बसता? झालं, आम्ही बसाक नाही हो ना. तर चला ये सुरुवात. आता पुढे समुद्राच्या किनाऱ्यावर चाललो आम्ही पाण्यात आणि त्या ठिकाणी आता मस्त रील्स वगैरे बनवची आहेत. ही सगळी नटान थटान इलेली आहेत. तर अशा रील्स वगैरे बनवतलो आम्ही समोर. <laughs> दमला दमला आता. त्याच्याकडे ती मोबाईल. हा, तर मंडळी बघा, मस्त समुद्राचो किनारो आणि लाटा बघा किती एकदम मस्त बघा. आणि अशातच आज आमचा गेट टुगेदर साजरा होता आणि अर्धी मंडळी आमची घराच्या दिशेने गेलेली आहेत. हे सगळे गेलेली आहेत सर.
तुम्ही रेडी पोझिशन राहा.
तर माझ्या मित्रांनो, मैत्री म्हणजे काय साधीसुधी गोष्ट नाही. मैत्री म्हणजे हक्काचं घर. मैत्री म्हणजे आयुष्य जगण्याचं कारण. मैत्री म्हणजे खांद्यावरचा हात. मैत्री म्हणजे सुखदुःखात न संपणारी वाट. मैत्री म्हणजे पावसाची अशी एक सर, जी मध्येच बरसायची थांबली तरी तिचा ओलावा मात्र खोलवर कुठेतरी कायम राहतो. तर मित्रांनो, आपल्या ह्या हक्काच्या घरात न भांडता एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होऊया. धन्यवाद.
तर मंडळी, आता आम्ही वेंगुर्ला बीचवर ना घराकडे जातो. आजच्या गेट टुगेदरचा आज शेवटचा दिवस हा. 17 आणि 18 मे असे 2 दिवस आमचे ठरलेले, त्याप्रमाणे आज 18 तारीख हा. संध्याकाळचे बरोबर आता 6:15 वाजलेत मंडळी. तर ह्यो व्हिडिओ हेच थांबवण्याची वेळ इलेली आहे. आज आम्ही मस्तपैकी एन्जॉय केलो सकाळपासूनच. तर ह्या वर्षी जे होते आणि पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा अधिक मंडळी, आपले मित्र मंडळी येवकच होई.
होई, येवकच होई.
हे व्हिडिओ बघून त्यांका पण वाटाक हव्या की आपण पण पुढल्या वर्षी गेट टुगेदर हे आपल्याक पण मेळाक हव्या.
आणि सगळ्यांका भेटान खूप वर्षभराचा थकान दूर झाला का वाटलेला, खूप मन एकदम भरून इला. खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद.
सगळ्यांनी एन्जॉय केलेलो हा. असाच सहकार्य सगळ्यांनी करा आणि पुढल्या वर्षी सगळ्यांनी ह्याच्यापेक्षा आपली मंडळी दुपारी पण जे दोस्त मंडळी आहेत ते दुपारी घरा गेलेले आहेत, त्यांनी तसा न करता 2 दिवस फुल सुट्टी घेऊन पुढल्या वर्षी नक्की यावा आणि जे ह्या वर्षी नाही आले त्यांनी पण जॉईन व्हा. तर मंडळी, ह्यो व्हिडिओ मी हेच थांबवतोय. माझ्या चॅनलवर जर कोण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता पुढे पुन्हा भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या गंगारामचा तुमका सगळ्यांका राम राम मंडळी. धन्यवाद.
बाय. येतो आम्ही.